अरे देवा, ब्लॅक कलर आवडतो का? जाऊ द्या, मी आ, मी काळी आहे ना हो, तुम्हाला ब्लॅक कलर कसा? हा, तुम्हाला एक बोलू का? तुम्हाला राग नाही येणार ना?
नाही नाही, बोला की.
अहो, तुम्ही मला लय आवडता. तर नमस्कार मित्रांनो, मन्या पंधरा सत्तेचाळीस उर्फ मनू दादा ह्यांना आपण प्रँक कॉल करणार आहे, पण त्यांची रिॲक्शन पाहू काय होते आणि काही नाही. आपण त्यांना कॉल लावू, थांबा. उचल.
हॅलो.
अं, मन्या का तुम्ही? मन्या पंधरा सत्तेचाळीस?
हो, माने पंधरा सत्तेचाळीस. तुम्ही कोण?
अं, मी शुभांगी बोलते.
कुठून?
अं, मी ना शेवगाववरून बोलते.
हो, बोला.
अहो, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडते तो, तुम्ही इंस्टावर खूप फेमस आहे.
धन्यवाद धन्यवाद. हो, पण हा.
ऐका ना, तुम्ही कुठं राहता?
आम्ही पुण्यामध्ये राहतो, खडकवासला.
हा हा का?
हो.
मी पुण्यामध्ये येणार होते तुम्हाला भेटायला, जमन का तुम्हाला भेटायला आल्यावर?
जमन की.
हा, तुम्हाला एक बोलू का? तुम्हाला राग नाही येणार ना?
नाही नाही, बोला ना.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
अहो, तुम्ही मला लय आवडता.
अहो पण
अहो बोला ना, शांत का बसले? अ, तुम्ही शांत नका ना बसू, डायरेक्ट आहे ते बोलून टाका ना, म्हणजे काय होईल आम्हाला, म्हणजे मला समाधान वाटेल.
मी ना मी एंगेज आहे केला.
हा का?
हो.
अहो असं नाही, कारण का ना मी खूप दिवसापासून आहे ना मी तुमचे व्हिडिओ व्हिडिओ पाहते, मला अशी भेटायची पण इच्छा होती.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ।
मी लई दिवस झालं म्हणून की बाबा आत्ता भेटन मग भेटन, पण तुमचा आज मला नंबर भेटला, मी तुमच्या मित्रांकडून घेतला. मग म्हणलं कॉल तरी करून पाहू की काय होतं काय नाही, म्हणून माझ्या मनात आलं म्हणून बोलले बरं का मी.
नंबर पण दिला पण तुम्हाला.
नको, त्याचं नाव नाही सांगत, कशाला नंबरचं नाव सांगू? त्या बिचाऱ्याने मला असं मन मोकळ्यापणाने दिलं आणि मग त्याचं नाव कशाला तुम्हाला सांगू?
पण असं मी एंगेज आहे हो एकीला.
असं का? मग असलं म्हणून काय झालं हो, जाऊ द्या ना. मग थोडे म्हणजे नुसतं कॉलवर बोलायचं आपण, मी थोडी म्हणले तुम्हाला की बाबा भेटणारे भेटणारे.
आता तुम्ही म्हणता येणार भेटायला पुण्याला म्हणून म्हणतोय हो.
नाही हो, नाही नाही येणार मी भेटाय भेटायला, कारण काय आहे ना, मला ना पुण्यातलं काही माहीत नाही आहे, आणि दुसरी गोष्ट मला कळत नाही गाडी घोड्याचं, त्यामुळं.
चालेल की मग.
हा, आणि कॉलवर बोलत जाऊ आपण दररोज, आणि तुमचे व्हिडिओ पण खूप छान असतात. तुमचं जेवण वगैरे झालं का?
हो, आत्ताच जेवलं, तुमचं?
हो, आमचं जेवण वगैरे झालं, आम्ही बसलो.
हो का?
हां. ऐका ना, मला आवाजावं नका घालत जाऊ. मी घातलं तरी जमेन तुम्हाला. माझं नाव शुभांगी आहे. मला आरतुरं घातलं तरी जमेन.
चालेल चालेल.
हो. अ, तुम्हाला काय आवडतं असं जेवणामध्ये किंवा कलरमध्ये काय आवडतं काय?
खरं सांगू का?
हां.
मला ना चिकन आवडतं.
वाव, चांगली गोष्ट आहे. मला चिकनची भाजी लय भारी बनवता येते. आणि हा कलरमध्ये काय आवडतं तुम्हाला?
हो का? कलर मध्ये मला लाज वाटते सांगायला.
<laughs> असं नका हो बोलू, जे आहे ते खरं सांगा. म्हणजे मग मी कधी गिफ्ट द्यायला लागले ना, मग तुमच्या कलरच्या आवडीचं गिफ्ट देईन ना तुम्हाला.
ब्लॅक कलर आवडतो.
अरे देवा, ब्लॅक कलर आवडतो का? चा- आ, मी काळी आहे ना हो, तुम्हाला ब्लॅक कलर कसा देऊ मी?
मग?
अं, तुम्हाला असं वेगळा कलर काही आवडत नाही का? तेवढाच आवडतो का ब्लॅक कलर?
हा.
हा का? बर बर. तुम्ही आता काम काय करता असं?
मी काम नाही करत काय, मी घरीच असतो.
असं का? तुमच्या घरी कोण कोण राहतं? म्हणजे तुमचे मम्मी, पप्पा, बहीण?
माझी बहीण, मी, आई आणि भाऊ.
हं. असं का?
हो.
खूप छान फॅमिली आहे. मला खूप आवडलं आणि म्हणून मला आवडलं म्हणून मी डायरेक्ट बोलले बरं का. तुम्ही राग नका मानून घेऊ, नाही तर तुम्ही म्हणता डायरेक्ट कसं काय बोलले.
नाही नाही, राग नाही मानत मी.
हां. बरं बरं. तुमचं लग्न नाही झालं मग तुम्ही कसं काय मग त्यामुळं म्हणते.
नाही, करायचंय माझं लग्न, पण मला भेटाना चांगली.
हा का? मग जे आहे ती तिच्या संग नाही करणार आहे का तुम्ही?
चाललंय तर तिच्यासोबत करायचं, पण अं, अजून नाही ना माहिती ती कशी आहे कशी नाही.
हो का? असं होय. मग म्हणजे थोडक्यात तुम्ही तिला फसवताय.
हा.
मला पण तसं कॉल करून करून फसवचाल मग.
नाही नाही, फसवत नाही मी. फसवत नाही मी.
अहो हसू. हां.
फक्त बघतोय ती कशी आहे, चांगली आहे का, आपल्याला नंतर सांभाळन का.
असं का?
हो.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. चांगली गोष्ट आहे, जाऊ द्या. पण मला असं
काय असं?
तुमच्या मी घरी आले तर मग तुमच्या घरातल्यांना आवडेल का की बाबा कोण बाई आली घरी असे तसे म्हणतेन का?
तुम्ही तसं नाही काय मानणार घरची.
असं का?
हो.
बरं बरं. तुमची शाळा झालेली असेल जास्त, मला असं वाटतंय व्हिडिओवरून.
नाही, मी दहावी नापास आहे.
बापरे, मग लग्न करून काहीच उपयोग नाही मग त्या पोरीचा पण नाही आणि मी फोनवर बोलून उपयोगच नाही मग. तुम्ही दहावी नापास आहे आजकालची.
मला मला पोरगी शिकलेली पाहिजे ना.
असं का? तुम्हाला लिहिता वाचता येत नाहीये का मग?
येतं लिहिता वाचता थोडं थोडं मराठी, पण पोरगी शिकलेली असेल तर चांगलं आहे ना माझं पुढचं पण.
असं का?
हा, म्हणून पोरगी शिकलेली बघ.
बरं आहे, बरं आहे. हम्म. पण जाऊ द्या, तुम्ही बोलले माझ्या संग मला लय भारी वाटलं. मला वाटलं बोलता का नाही काय माहिती, एवढे मोठे रील स्टार आहेत आणि मला तुम्ही आवडत पण होते. लय दिवसापासून सांगन सांगन म्हणलं, पण काही सांगताच नाही आलेलं. मला वाटलं नव्हतं की तुम्ही मला म्हणसाल की चालतंय फोनवर बोललेलं असं तसं.
आता म्हणलो की चालतंय.
बरं बरं चालतंय. आपण उद्यापासून फोनवर बोलत जाऊ बरं का. माझा कॉल उचलत जावा काय.
हो, उचलन ना.
हा, पण माझं लग्न झालंय बरं का, नाही तर माणसानं तुम्ही मला फसवलं. मला मुलगी एक छोटी.
आईला रे.
का हो, काय झालं? असं थोडी असतं लग्न झाल्यावर प्रेम नाही करायचं. हा, लग्न झाल्या उलट सहज असं आपण फोनवर बोलत जाऊ, आपण काही भेटाय भेटायचं काही नाही. पण लग्न झालंय माझं म्हणून तुम्हाला आधीच सांगितलं, नाही तर भेटल्यावर म्हणले असते बाबा तुझ्या गळ्यात मंगळसूत्र कसं काय असं तसं बोलले असते, म्हणून मी विचारलं.
नाही तर तुमचा नवरा मारन मला.
नाही नाही, माझ्या नवऱ्याला कशाला आपण कळू द्यायचं, गपचूप फोनवर बोलायचं, त्यांना नाही सांगायचं.
नाही तर मारून टाकायचा मला.
नाही नाही हो, नाही मारणार. बरं ठीक आहे, आपण काय करू, थोड्या उशिराने आहे ना मी तुम्हाला कॉल करते, आपण कॉलवर बोलू. Thank you बरं का माझ्यासोबत बोलल्याबद्दल.
चालेल चालेल.
हो हो
welcome.
हो. अ, ऐका ना, प्रँक कसा वाटला सगळेजण सांगा. आता आपण परत एकदा मनू दादाला कॉल लावू की त्यांना सांगू आपण हे त्यांच्यावर प्रँक कॉल केलाय म्हणून.
हॅलो.
अ, मनू दादा, मी शुभांगी सात हजार पाच बोलते. अ, मी तुमच्यावर प्रँक करत होते, काही दोन शब्द वाईट गेले असतं तर त्याच्याबद्दल सॉरी. आपला प्रँक कॉल झाला होता, तुम्ही पण मला ओळखलं नाही, मी पण तुम्हाला ओळखलं नाही. अशी तुमची I D सापडली, तुमच्या जो जोडीचे खूप छान व्हिडिओ होते, म्हणून म्हणलं दादा एकदा प्रँक कॉल करून बघाव काय आहे आणि काय नाही.
हो का?
हां
चालेल चालेल.
हो, thank thank you thank you.
Welcome.
मित्रांनो, प्रँक कॉल आपला सक्सेस झालेला आहे आणि खूप छान बोललाय मनू दादा. काही वाईट त्याच्या मनात पण नाही आलं आणि माझ्या पण मनात नाही आलं. तुम्हाला कसं वाटतं हे शंभर टक्के कमेंट करून सांगा आणि सबस्क्रायबर करायला कधीच विसरू नका.